हॅलो, कोण कोण बोलत आहे? मी बोलत आहे, मी सोनीची आत्या बोलत आहे. हो का, कसं काय फोन केला? ते कायले येते काय माहीत बा, काय माघारी येतेस पदाटुंडी, काय समजत नाही कायसाठी येते कायसाठी नाही. आणि तिचं पोरगं समजत असते आणि ते मारते माबोरीवर लाईन, म्हणजे ते काय टोंड्याचा रागच येते. हा तुम्ही कशासाठी येऊन राहिले म्हणलं? मी दादाला भेटासाठी येऊन राहिली, थोडंसं काम आहे आणि गण्या बी सोबत आहे. ते काय टोंड्या आहे समजवायचं. बरं बरं या या. हो सोनीचे बाबा घरी आहे का? सोनीचे बाबा
काहून काय झालं? जरासं आहे घरी आलं का काव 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 चालूच राहते.
मी काय म्हणत होतो, तुमच्या बहिणीचा फोन आला तर ते गण्यासोबत घरी येत आहे.
येऊ दे ना मग, रस पोळी आंब्याचे रस गेस कर, खाऊ पिऊ घालू. रसालेच आली असं, मी नाही न्यायला गेलो तर ते येऊन राहिली तिच्या पायानं. तशी माझी बहीण हुशार आहे.
घरी आल्यावर समजन कायसाठी येऊन राहिली, पैशाला येऊन राहिली का कायसाठी येऊन राहिली. घरी आली तर आता कंट्रोलात भेटलेली साडीच नेसत होती.
काहून दुसऱ्या साड्या नाही का माझ्या बहिणीले? मी आणीन चांगली साडी.
काही नाही आणावं लागत, घरी आहे ना साडी पडून तेच नेसत होतो. जास्त चबर चबर करू नका, शिल्लक बोलू नका, शिल्लक खर्च करू नका. 15-15 दिवसानं 8 दिवसानं चक्कर मारते. आपण घर चक्रीले करतच राहतो पाहुणचार. तुमच्या बहिणीला उठलं का सुटलं हेच घर सुटते, उठलं का सुटलं हेच घर सुटते.
मग बिचारे माझी बहीण होय ना, मा घरी नाही येईन तर मग कोणाच्या घरी जायन?
बहीण होती मग घ्या डोक्यावर.
माझी बहीण येपर्यंत स्वयंपाक पाणी तू करून ठेव, जास्त शिल्लक बोलू नको. लय झाली ती पटार पटार. ते बिचारी गरीब आहे, आपल्या घरी नाही येईन मागाल तर मग कोणाला मागन? आणि तिनं जर मग जमिनीचा हिस्सा मागितला तर मग द्या लागन ना 2 करोड रुपयाची जमीन.
2 करोडची जमीन द्या का 200 लाखाची जमीन द्या, मला काही घेणं देणं नाही.
कमी खोपडे 200 लाख म्हणजे 2 करोड होते.
जे बी होत असेल ते होऊ द्या, पण जास्त लाळू नका बहिणीले. इथं आली का पटकन काढून द्या. ते पोरगं बी संग आलं म्हणते, नीरव आपल्या पोरीवर लाईन मारते.
मारू दे ना लाईन, भासाच होय. भासा माम बहिणीवर लाईन नाही मारन तर मग कोणावर मारन? कुत्रीवर.
काय आई, कोणाचा फोन होता ते? कोण येणार आहे? ते ते आहे त्या मसाडी मसाईसारखी दिसते ते. आणि ते गण्या, मला तिथे घरी आला का रागच येते. काय वाईट राग खाऊन येते, गरीब आहे म्हणून. गरिबांना काही यावंच नाही का? तिने जर हिस्सा मागितला तर मग हे बी खरं आहे. पण ते 8 दिवस तर झाली घरून गेली, पहिले एकटी चालती, आता पोराला घेऊन येत आहे. पोराला घेऊन येत आहे म्हणजे गण्या येऊन राहिला नक्की नक्की. ते म्या दिलेली मात्र आता काम करते. मी तर या आत्याच्याच घरी, हिच्या भावाच्या घरी थोडी जातो. आत्या तरी जेवाची तयारी करायला लागेल ना. आज मीच करतो स्वयंपाक. नक्की हे पोरगी आता गण्याच्या मागं जाते वाटते. इले तर पहिले स्वयंपाकाचं नाही तर म्हणा लागते बाई स्वयंपाक करणं करून पाहिजे. आज म्हणते का मीच करतो स्वयंपाक, पोरीचे काही खरं नाही. मी म्हणतो माझ्या भावाच्या घरी देतो, तर हे हिची आत्याच येऊन टपकली. काय विचार करत आहे आई, सांग ना लवकर काय करू स्वयंपाकाले. स्वयंपाक नंतर पाहता ते वेळेवर काही करता येते चुनपोळी. अहो आई, आत्या आली का चुनपोळी म्हणतो. तुझ्याकडे पाहुणे आले तर मग चांगला स्वयंपाक करतो. इथंच तर तुझ्यात भेदभाव दिसते. तसं नाही बिचारी, आता 8 दिवस आधी येऊन गेली की नाही, मग आपण केला नाही का रसाचा पाहुणचार केला, हे केलं, सर्व चांगलं चांगलं जेवण केलं. आता अजून 8 दिवसानंच येत आहे. मग 8 दिवस आधीच तुम्ही सर्व बजेट लावला, आत्याला सांगितलं, का त्या मला तुमच्याच घरी मागा, येले थोडी माहीत आहे. येऊ दे येऊ दे, आल्यावर पाहू आपण.
ए मा चाल ना आता लवकर, इथून ऑटो पकडू आणि लवकर जाऊ मामाच्या घरी. हो जाऊ ना बापा जाऊ ना, तुला तर लयच कडकड सुटली. काही जातो मामाच्या घरी काही नाही, काही जातो काही नाही. आपण गेलो का पक्की बोला चालीस करू. लय दिवस झाला मामाची पोरगी पाहिली नाही, केवढी झाली काय झाली. आणि मला यावेळेस नेलं नव्हतं तुला. एवढा दिमाग शिक्षणात चालवला असता पाहत आज पोरगी पाहिली एवढा वेळ नसता लागला आपल्याला. सारे लोकांच्या घर ढुंढून झाले, आता आखरी इलाज आहेत. आता मामाच्या घरी गेल्यावर एक फटाका फोडा लागला अटंबाम, तेच मामाचं डोकं जाग्यावर येईन. का मा आपण तर पिशवी नाही आणली काही नाही आणली, तू म्हणतो अटंबाम फोडाचा, तर आपण तर फटाके नाही आणले संग ना, डब्बी नाही आणली. कसा फोडशील मामाच्या घरी अटंबाम? पाहिजे मा सोनीला काही नाही झालं पाहिजे. अरे मूर्खा, अटंबाम म्हणजे फटाके फोडायला पाहिजे का? बोलण्याचे अटंबाम फुटत नसते का? पाहिजे मी कशी बोलतो आता मामाच्या घरी. बोलण्याचे कसे अटंबाम फुटते हे तरी सांग ना मला समजावून. मला वाटलं तू अटंबाम म्हणजे सुतई अटंबामच आणला सांग, मामाच्या घरी गेल्यावर फोडशील बा. तू आता पाहतच राह मी घरी गेल्यावर कसा अटंबाम फोडतो. चाल चाल ऑटो पकडू आपण, लवकर जाऊ, नाही तर सोनी जाईन शाळेत नाही. आपण मग काय करतो ते तिथं जाऊन. अरे बाबा तकदीरात असली तर भेटेल सोनी घरी. मला तर असं काही पाहतून काही नाही सोनीले, काही पाहतून काही नाही. लय दिवस झाले पाहिले नाही. लहानपणी मी तिचा भांग करून देत जाऊ, डोकं येऊन देत जाऊ. आता आता ती लय मोठी झाली असं. बाबा गण्या दूध उतू गेल्यासारखं करू नको आणि तिथे बी मापुढं बोलू नको. तुला लय चबर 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 करायची सवय आहे आणि खरा पाणी अजिबात नाही खायचं, इथंच फेकून दे. आई मी खरे तर किती दिवसाचे सोडले हो, आणि दारू तुम्ही काहीच नाही पित, तुला तर माहीत आहे, तरी बी मला म्हणून राहिली. चाल चाल बाहेर आपण ऑटो पकडू, इथून जाऊ. चाल लवकर चाल, मी तर काहीच गडबड करून राहिलो, इथंच बोलून राहिली. ऑटोत बोलणं तर होत का? का जाने काय माझी आपको.
आम्हाला हकाल टेकडीला जायचं आहे. किती घेतं भाडं?
50 रुपये होएगा एक सीट का. ठीक आहे ठीक आहे, बस बस मा बस, लवकर जाऊ आपण.
सटवाले तर लयच गडबड सुचली. मी पैसे कमी करायला पाहतो आणि हे याला जायची धुनाई निरी. काही पाहिले नाही मामाची पोरगी, एवढा लक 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 करून राहिला. काही कमी नाही होईल तर बा 40 रुपये देतो ना 2 शीटचे, घेऊन चाल, जवळच आहे. पायी पायी गेलो होता मग लवकर जातो. पण कसं आहे आता म्हातारी, आता वय वाढलं, वजन वाढलं, त्याच्यानं जरासं भारी जाते.
माजी ऐसा करना, ये बच्चा उठाओ गोद में और चल दो, 10 रुपए के लिए देख रही. चालणं मा चालणं, उशीर होईल ना. लय घिसघिस करून राहिली 10 रुपयासाठी. मी तर खर्च करूनच राहिलो, काही खायला नाही मागितलं, प्यायला नाही मागितलं, खर्च नाही झाला पाहिजे म्हणून. आणि त्याच्या तू 10 रुपयाला पाहून राहिली. बच्चा समझदार दिख रहा, लेकिन माँ बहुत कंजूस है.
चाल चाल बस मग लवकर चाल, घेऊ दे पैसे, जाऊ दे गेले तर किती काही. मी तुझ्यासाठी पैसे जोडायला पाहतो आणि तू त्याच्यात तोडायला पाहतो. जही कमावायला शिक्षण बाबू, तरी पैशाची किंमत समजून तुझे. सोनू बेटा जा चहा करा तुझ्या हाताले. चहा राहू दे, चहा राहू दे, चहा पाणी मी नंतरच घेईन जर तुम्ही माझी अट मान्य केली तर. अशी कोणती अट आहे बाबा? चहा पाणी घेतणार सांगून बी नाही राहिले.
आई कोड्यात काय बोलून राहिली, सरळ सरळ सांग ना.
मग आत्याचं पोरगं लय मोठं झालं, याच्यासोबतच माझं लग्न जर झालं तर. हे भामटं पाय ना महापोरीवर कसं लाईन मारत आहे, टप्पात आहे. महापोरीची असं वाटते नजर उतरा लागन आज.
खूपच मोठी झाली ना सोनी, आता असं वाटते लग्नच करा, घेऊनच जा पटकन आपल्या घरी.
मा बोल ना पुढं.
बोलतो ना रे बाबा गण्या, तुला धीरच नाही जराशी. दादाला तर येऊ दे. दादा आले नाही का? काही येते? येईल ना बापा, ते वावरात गेले. पेरण्या पाण्याचे दिवस आहे, गडी माणसा मागं राहा लागते, लक्ष द्यावं लागते. गडी माणसं काम नाही करत ना बरोबर, लक्ष द्यावंच लागते, म्हणून ते वावरात गेले आहे. येईलच आता, तोपर्यंत तुम्ही जेवण खाऊन करा, येईनच. नाही नाही, जेवण खाऊन राहू द्या, पहिले दादाला फोन करून बोलावा. बाबा आले वाटते बाहेर, ते पा आवाज येत आहे मोटरसायकलचा.
काही आली बाई, झालं का चहा पाणी?
बाईक लय वेळची आली, पण चाय नाही घेऊन राहिले आणि पाणी बी नाही घेऊन राहिले. तुमच्यासोबत बोलल्याशिवाय काहीच नाही घेत म्हणते.
तिनं जरी नाही म्हणलं पण तुझं काम आहे ना करायचं, इतर गोष्टी सांगून राहिली. जाय चहा पाणी घेऊन ये, मी बोलतो तोपर्यंत बाईसोबत. एवढ्या अर्जंट काय म्हणत होती बाई?
तुलाच माहीत आहे दादा, मी मग 8 दिवस झाले येऊन गेली, पण त्यावेळेस गण्यासोबत नव्हता. माझा विचार आहे तुमच्या पोरीला सून करायचं. गण्याला बी पसंत आहे, दोघांचं एकामेकावर मन आहे, म्हणून सोनीची मागणी करायला आली.
अशी गोष्ट आहे का? पोरगं लग्न करायचा उद्देश आहे पोराचा. मी पाहतो ना सोनीच काय चांगली पोरगी पाहतो.
तो म्हणते का मी सोनीलेच करीन बायको, मग कोणालाच नाही करत.
तिच्या मायचा विचार घ्या लागन जरासा, विचार घेऊनच सांगा लागन मला बी. दोघाचा विचार झाला म्हणजे बरं होते.
बाबा दादा बायकोच्या पल्लूलेच बांधून नाही वाटते. कमावतं तू, वावर आपलं सगळं आपलं, बायकोचं काय इथं?
आता मावाला जोडीदार होय तर त्याचं सहमत घ्याच लागते. आता माई काय एकट्याची पोरगी होय, दोघाची पोरगी होय.
बोला मग बोला, सुलोचनाले बोला. हो आई, चहा पाणी राहू दे म्हणा, पहिले बोला चाली होऊ दे.
कन्या भाषा बोला चाली तर होते, तू ह्याच पोरीच्या मागं काय लागला? मी तुले चांगली पोरगी पाहून देतो.
नाही नाही मामाजी, मला तुमचीच पोरगी पाहिजे, मला तुमचीच पोरगी पसंत पडली. तुम्ही देता का नाही देत ते पक्क सांगा.
हे भोसडचं पोरगं तर जिद्दच करून राहिलं, मास पोरीसोबत लग्न करतो म्हणते. शिकलं पाहिलं तर 10वी पास नाही, माई पोरगी लागन तर 12वी पण 13वीत नाही गेली आणि तिचा शिकायचा विचार आहे आणि हे म्हणते लग्न करतो. कसंच करावं या मेळ्याचं?
काय विचार करून राहिला सांग ना मग, काय म्हणायचं याच्यात? या दोघांची सहमती असली तर आपण लग्न करूच. हां पुढं तर बोल. बोला, चहा पाणी राहू दे, तुझ्या बायकोला बोला सुलोचनाले.
ए सोनीची आई, सोनीची आई ये बरं इकडे.
हो आले आले. काय म्हणता?
शांताबाई म्हणते का बा आपल्या सोनीले सून करतो म्हणते, तुझ्या काय विचार आहे?
कोणी सध्या 2 वर्ष शाळा शिकते, तर हिचा विचार सोडून द्या तुम्ही. दुसरी पोरगी पाहता येते चांगली. 2 वर्ष शाळा शिकतो म्हणते तर आम्ही आमच्या घरी शिकवतो शाळा, फक्त तुम्ही लग्नाला तयार व्हा. नाही ना बापा, यंदा लग्न नाही करत ना आम्ही, अजून 2 वर्ष तिला शिकायचं आहे. तिचं शिक्षण झाल्यावर आम्ही लग्न करतो. दुसरी पोरगी पाहा ना, दुसरी चांगली पोरगी भेटत नाही का? दुसरी पोरगी भेटत नाही. एक तर आमच्या घरी नाही वावर काहीच, आणि दिलंही म्हणले तर असं दिलं फकीर आले. कसं आहे धंद्याच्या भरोशावर पोट जगतो आम्ही. आणि आता सोयरी केलं गेलं तर म्हणते वावर आहे का पोराच्या घरी? आता काय करावं सांगा बरं. म्हणून म्हणलं मामाचीच पोरगी मागू.
बाई तुझ्या घरी वावर नाही काही नाही, खरंच पोरगी देईन का? आणि तो हे बी कसा विचार केला का मी पोरगी देईन बा तुमच्या घरी?
मला ज्यावेळेस त्या घरात गेलं त्यावेळेस विचार नाही केला बाई सुखात राहीन का दुखात राहीन, का तिच्या घरी वावर नाही काही नाही, आजपर्यंत मी वावराचा हिस्साही नाही मागितला, काहीच नाही. मग आता विचार तरी काय आहे तुमचा? सोनीला सून करायचा विचार आहे, पण हे विचार तुम्ही डोक्यातून काढून द्या. मी सोनी तुमच्या घरी अजिबात देत नाही. तुम्ही सोनीला माझ्या घरी दिलं नाही तर असं करा, वावरात मी अर्धा अर्धा हिस्सा टाका, मानवाची जमीन मानावान करून द्या.
मग महापुराला कोणी पोरगी तरी दे वावर असल्यावर.
8 एकर जमीन आहे बिचारे. 8 एकरातली अर्धी तुला दिली 4 एकर, तर मला किती राहील? 4च एकर.
विचार करणं, जमिनीचे भाव काय आहे? हां, आपली जमीन 50 लाख रुपये एकराची आहे, त्याच्यातली 4 एकर मला दे, बाकीची तू ठेव.
हा ये या घरातला बी हिस्सा माग, या घरावर ते अधिकार आहे. हे तर भोसडीचं गण्या लय चॅप्टर निघालं. त्याला माहीत आहे का यायला एकच पोरगी आहे, 8 एकर जमीन आहे आणि घरही आहे. हिले जर बायको केलं तर सगळं आपलंच होते, अशा हिसाबात नाही आहे. पण करावं तर काय करावं? द्याव बहिणी लोकाले दान केल्यापेक्षा बहिणीला दिलं तर बरं होईल. पण मा घरवालीचा काय विचार आहे काय माहीत.
काय विचार करत आहे दादा, सांग मग लवकर, तरच मी चाय पाणी घेईन इथं.
काय म्हणतो सोनीची आई? आता बाईचं तर पुरी ऑटो ऐकली तो.
माझ्या विचारानं वावर देऊन द्या, ते मागते तर अर्ध घरही देऊन द्या, पण सोनीले नाही देत मी त्याच्या घरी. सोनीले देईन तर माझ्या भावाच्या घरी देईन मी.
म्हणजे आमचे रिश्ते तोडा आणि तू या घरचे रिश्ते जोडा, असा ते विचार आहे. हो आई, याचा असाच विचार आहे. पोरगी करीन तर मी सोनीलेच करीन. गण्या भाषा तुला चांगली पोरगी पाहून देतो रे, हिच्यापेक्षा चांगली. आता तुम्ही जवळचे असताना तुम्हीच नाकारून राहिले तर चांगली पोरगी लोक कशी देईन मला? हां सांगा बरं. असं करा तुम्ही मामाजी पोरगी नसून देत तर मामाचा हिस्सा द्या सगळा. मापाशी वावर आल्यावर मला दुसरी चांगली तरी पोरगी भेटन. बाबा आता कुठे सोरी केले गेलं का पोरापाशी वावर आहे का, पोरापाशी वावर आहे का, असाच विचारते. लागन तर पोरगी वावरात जाणार बी नाही, माती पायाला लावणार बी नाही, पण म्हणते वावर आहे का, वावर आहे का, वावर आहे का, या गोष्टीला भिन झाली मी, म्हणून दादा तुझ्यापाशी आली आखरी निर्णय म्हणून. नाही तर माझा विचारही नव्हता वावर मागायचं, काहीच नाही, पण तू पोरगी दे मला.
तुम्हाला हिस्सा भेटून जाईल, पण माई पोरगी तुमच्या घरी देत नाही. मी माई पोरगी देईन तर माझ्या भावाच्या घरी देईन.
ठीक आहे मग तुम्ही हिस्सा द्या मला आणि घरातला बी हिस्सा द्या अर्धा. तुमची पोरगी कोणाला द्या, पण मा आजपासून या घराचा रिश्ता तुटला असं समजून जा. मा आपला हिस्सा पुरात घे, नंतरच या घरासोबत रिश्ता तोडू आपण. या बाहेर तोंडीले समजत नाही. आज 4 एकर जमीन जर दिली तर 200 लाखाची जमीन होऊन राहिली ना. हां मग या 4 एकरात मी काय करू? हां काहीतरी याच्यावर निर्णय काढा लागेल. असं करतो, बाईले महिनाभराचा टाईम मागतो. बोल ना बाबा दादा, काय म्हणतो मग तू आखरी निर्णय? मी म्हणतो मले महिनाभराचा टाईम दे विचार कराले.
मी महिनाभराचा टाईम मागू नका, काहीच नका, कडक कडक सांगा, मी पोरगी देत नाही. असं कोणतं गुणाचं पोरगा आहे? धड 10वी पास नाही झालं. हां, खर्रे म्हणलं तर खर्रे खाते, आता खर्रा खाते म्हणलं तर दारू तर पेतच असं. हां, पोलिसच आहे, पण त्याचे शोक पाहणं आताच किती आहे.
अरे बाबा गण्या, तू खर्रे खातं? हां शिक्षणात तर गेलाच गेला का, आणि शोको पाणी बी कमी करा पाहिजे ना तो. खरे सगळेच पोरं खाते, पण माझ्या पोरगं दारू पेत नाही, एवढी मी गॅरंटी देतो.
दारून खर्रा येते काय सारखेच झाले ना, आपण व्यसनच झालं ना आखरी. हां, उद्या जर तुमचं पोरगं खर्या दारू प्यानानं कॅन्सर झाला आणि लवकर मेलं तर माई पोरगी काय करेन तिथं? हां, त्याच्यापेक्षा आताच नाही देत ना बा पोरगी.
ठीक आहे मग नका देऊ पोरगी, मा हिस्सा देऊन द्या. 8 दिवसात मा हिस्साची तयारी करा तुम्ही. बिचारे आत्ताच वावर पेरले आणि तू म्हणतो हिस्सा.
पेरले असेल तरी देऊन द्या हिस्सा, पण आपल्याला पोरगी नाही द्यायची आहे.
हो दादा हो, तू बायकोचं गणगोत चालव, बहिणीचं गणगोत जाऊ दे गड्ड्यात. चाललो आम्ही आमच्या घरी. बाई मी सांगतो एखादा महिन्यानं आणखी विचार करून, तू एवढा राग घेऊ नको. नाही दादा, तुम्हाला अर्धी इस्टेट दे, त्याच्यानंतर आता पुढची बोला चालू करू.
आई, स्वयंपाक करू का आत्यासाठी? स्वयंपाक राहू दे, स्वयंपाक राहू दे. स्वयंपाक ते मायबापच तयार नाही तर स्वयंपाक खाऊन काय करते इथं? जेवतो थोडी, जेवासाठी थोडी आली मी. आत्या जेवून जाणं. मी येतो बरं तुमच्या घरी आताच. तू यायच्या घरी खन्ना काही जायचं नाही, मी येतो बरं. तू आता जेवतच नाही म्हणतो, जबरदस्ती काय करतो? नाही जेवत तर नाही जेवत.
आई, सोनी म्हणते जेवून जातं, जेवूनच जाऊ ना.
नाही नाही, तू पांचट आहे का रे? आपल्याला पोरगी देत नाही काही नाही, मग कुठे जेवत बसते इथं? आपल्या घरी नाही जेवत आहे, तिकडे बस स्टँडवर जाऊन समोसे खाऊ, पण इथं नाही जेऊ आणि पाणी बी नाही पिऊ.
एकदा सोनीचा तरी विचार घेऊ.
का पोरी सोन्या, तू मागण्यापेक्षा जास्त शिकली आहे, पण तुला जर मी सून केली तर तू येशील नाही का माघारी? मी जरी जास्त शिकली आहे आत्या, पण आपलं नातं जुनं आहे. नवीन नातं चालवल्यापेक्षा जुनं नातं चालवणं चांगलं आहे. आता तुला जेवढी माहिती आहे तेवढी दुसऱ्याला येईन का? तू समजदार आहे, पण ते मायबाप नाही समजदार. यायला शिकू जरासं. हे महिनाभराचा टाईम मागूनच राहिला तर महिनाभराचा टाईम देतो यायला. आणि जर त्या महिनाभरात नाही झाली बोला चाली पक्की, तर मा वावराचा हिस्सा आणि घराचा हिस्सा लिहून ठेवून देतो मी. घेणार म्हणजे घेणार.
आई आई, सोनी तयार असेल तर आपल्याला या दोघांची काय जरूरत आहे? मी कोर्ट मॅरेज करीन.
नाही नाही गणू दादा, त्याची सहमती नाही आणि आपण त्याची सहमतीशिवाय लग्न करणं योग्य नाही. कोणत्याही कार्यात मायबापाचा आशीर्वाद असणं चांगलं आहे. मी त्याले विचारतो, सांगतो चांगलं.
मित्र हो, इथपर्यंत आमची लग्नाची गोष्ट आलेली आहे. पण याच्यापुढे जर गोष्ट तुम्हाला हा भाग पाहिजे असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा पुढचा भाग बनवायचा की नाही बनवायचा. हो हो मित्र, नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा हा भाग कसा वाटला आणि याच्या पुढचा भाग बनवायचा की नाही बनवायचा.